वीस किलो वाट्या, पाच किलो चपात्या. मला पाहिजे असेल तर जेवायला या. वाटाण्याची शाक, वांगीचं भरीत.
ते काहीतरी नवीन आहे.
त्याचा नवीन मी सेपरेट सांगेल, आता नाही सेव सेव करणार. शो करून फायदा नाही ना, चव नाही येणार मग.
हो.
का आम्हाला जे टोमण्या मारतात ना त्यांना एक विनंती आहे, तुम्ही बोलता बोकड काय भाव आहे सातशे आणि काजू बदाम काय भाव आहे ते बघून पण घ्या, त्यानंतर भाषा करा आमच्या खानदानीची.
नमस्कार मंडळी, परत एकदा Jayesh Shelar vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा ब्लॉग जरा उशिरा काढलेला आहे, कारण की झोपून मी आत्ता उठलेलो आहे, त्याच्यामुळं उशिरा निघालेला आहे. पण ब्लॉग आपण आता कंटिन्यू ठेवू. आता बघा एकदम सर्वजण ओट्या टाकतात. हे ए कोण आहे, बोल ना, बोल आता. हे घे बोल.
ए आमच्या वाट्या गावाला या. पाच किलोच्या वाट्या.
हा
ही
वाट्या गावाल्या वाट्या सगळ्या मिनी गेल्या. ममताने पीठ मारला, देवबाई पलटल्या मिनी केल्या. ए अक्के दाखवते ते घे. ए बा, ममताने पीठ मारला, देवबाई पलटल्या मिनी टाकल्या. आमच्या वाट्या बघा, गोल गोल.
हा बोल.
वीस किलोच्या वाट्या गेल्या, वीस किलोच्या. वीस किलो वाट्या, पाच किलो चपात्या. मला पाहिजे असेल तर जेवायला या. वाटाण्याची शाक, वांगीचं भरीत.
हा
तर पाहिजे असेल तर वा रवा आहे रवा. कोणचा? ए शिरागांचा वा. ए शिरागांचा केसरी शिरा आहे, केसरी शिरा. अख्खं बदाम, अख्खं काजू, अर्धा एक किलो भेटा.
बोल.
ए आई सगळा.
अ बघ, नवीन नवीन नवरी काम बघायची करते नवीन नवरी. ए बाय. हा एकच कांदा. चला भेटू नंतर. मित्रांनो, आजचा मेनू वांग्याचा भरीत आणि वाट्या आहेत. बघू आचार्य काय काय करत. दादा काय वांग्याचा भरीत आणि काय
वांगीचा भरीत वाटाण्याची शाक.
मेनू आहे. मस्त की जातो आम्ही पण आता, निघतो जरा दर्शनाला आणि भेटतो. चला मंडळी, मस्त की निघून वगैरे आलेलो आहे. आता चाललोय दर्शनाला खंडोबा देवाच्या. हे बघा असं निघून आलेले आहेत. ए आपले कुठे? ए चल भाय, चल येत दर्शनाला येतो तू? आईली तू जाऊन
इथलं नाही भेटलं दर्शन आम्हाला, नाही भेटलं काल.
का नाही भेटला काय? चालेल मग, आम्हाला आता भेटेल दर्शन. हा जातो आम्ही.
अरे अरे वा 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 वा. या या चार जोडप्यामध्ये अजून दोन जोडपे कमी आहेत. सॉरी, एक जोडपा कमी आहे. तो एक जोडपा पण बोलू, आ- तीन जोडपे सो आम्ही सोबत येऊ. आम्ही तीन जोडपे एकत्र, तीन नाही चार, चार जोडपे एकत्र येऊ.
दर्शन मामाचा. चार येऊ.
नेक्स्ट टाइम टाइम भेटला ना की जेजुरीला विपुल दर्शन हम और ये
मिस you.
दोन्ही भावांना मिस you भावांनो. तुमची जरा इथे आठवण खुलते, खुलो खुलवते. तुम्ही दोघं पण पाहिजे होते, पण येऊ आपण नेक्स्ट टाइम. चला मित्रांनो, आलेलो आहे बघा.
हो नको घेऊ पाया पाया पडलं.
जातो वर आणि मग वरचं दर्शन घेऊ. जुना गडाच्या आम्ही पायऱ्या चढल्या पाच, पाच नाही पंचवीस, पण आता या नवीन गडावरती पण आपण पाच व्हिडिओ आपण काढूया. आता काढतो व्हिडिओ. फायनली आलेलो आहे जेजुरी गडावर. चला आता आलेलो आहे बघा. हा स्वर्ग, स्वर्गाहून सुंदर. मंडळी दर्शन करून आता आलेलो आहे बाहेर. हे बघा पावसाचा पूर्ण हे आलेलं आहे माहोल, पूर्ण वारा सुटलेला आहे. हे बघा आता जातो, दर्शन करून आलेलो आहे आणि चाललो आता खाली. आता माऊलीचं दर्शन घ्यायला, तुळजा भवानीचं दर्शन घेऊन आलेलो आहे आता. आता चाललोय बम बम भोले, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. हे बघा हर हर महादेव.
ते दर्शन झालेलं आहे खंडोबा रायाचं फायनली. हे बघा, आता निघतोय खाली जायला. आता डायरेक्ट रूम वर जाणार. हा, हॉटेलमध्ये भेटतो थोडी, मग रूम वर जाऊ. जेवण झालेलं आहे. जेवणाला लागलेले लाईन. ए वहिनी, जेवणाला काय काय आहे?
वाटाण्याची भाजी आहे, वांगा भरीत आहे, भाकरी आहे, भात आहे, शिरा आहे. काय हवे तुम्हाला?
उद्या उद्या काय, उद्या काहीतरी नवीन आहे.
उद्याचा नवीन मी सेपरेट सांगेल, आता नाही शो करणार. शो करून फायदा नाही ना, चव नाही येणार मग.
हो भावांनो, आता जेवण घेतो, मस्तपैकी निघायचं रात्री तुळजापूरला. प्रेम सेठ. चला चला, जेवण झाल्यावरती भेटू. फायनली पॅकअप झालेलं आहे सर्वांचं. आता डायरेक्ट तुळजापूरला जायचंय. म्हणून हे बघा, सर्वजण नाचतात आहे.
ए सायला.
आता ही जेजुरीची मजा बघितली, आता नंतर उद्या इथे तुळजापूरची मजा बघा.
बघा, फुल एन्जॉय. फकीर खानदानी द्यायचा असेल, एन्जॉय करायची असेल तर फकीर खानदानी द्यायचा. ही तीन पोरं शिल्लक राहिलेले आहेत, एक दोन तीन चार.
आय- आणि ऐका, आम्हाला जे टोमणं मारतात ना त्यांना एक विनंती आहे, तुम्ही बोलता बोकड काय भाव आहे सातशे आणि काजू बदाम काय भाव आहे ते बघून पण घ्या, त्यानंतर भाषा करा आमच्या खानदानीची.
हा हा भाषा करा.
हा.
हा, पहिले सांगता.
जलवा बघा, डीजे वैतागतो पण माणसानं वैतागत नाचणार नाही. फकीर खानदान भक्कम आहे नाचायला, भले तुम्ही काय बी बोला.
हा.
त्यांची सून व्हायला पण नशीब लागतो. आम्ही नशीब घेऊन आलोय.
म्हणून आमचे दिवस
चांगला आहे, राज्य करता तो राज्य करून जातो.
हा.
ए ए जोडा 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 ए जोडा जोडा जोडा.
जोड, जोड.
यो जोडा कालच लग्न ए ए ते काली चालची काली माणसं, पण मनाने एकदम साधी.
ए. हा.
काली माणसं, काली चाल आहे ना, मनाने एकदम भोले. जाऊशीचे जाऊशीचे जोरावर जाऊशी दारू नाही पितो.
हा.
मग ए विकासची मुलाखत, विकासची मुलाखत, विकासची मुलाखत, विकासची मुलाखत.
चला बावीस रुपये सीट कल्याण कल्याण बावीस रुपये.
कल्याण. ए कविता ये.
चला चला पटापट पटापट या साहेब, बसा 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 बसा. चला चला कल्याण कल्याण कल्याण.
ए ए ए half ticket, half ticket, half ticket, half ladies half, ladies half, ladies half, ladies ladies half, ए लेडीज, ए कल्याण पंचवीस, लेडीज बारा रुपये तिकीट, लेडीज बारा रुपये हाफ तिकीट.
ए, आपले आपले ए, आपले आपले अरे आपले नाही, पुढे जा पुढे जा पुढे जा, शापूरवाले पुढे जा. चला कल्याण कल्याण कल्याण. ए, कल्याण कल्याण वाले जायचं.
हा, ठीक आहे.
ए, हो, मी काय बोलतो ऐका ना.
नाही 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 हा.
हो ते बावीस रुपये आहे, वीस रुपये असतील ते महामंडळ मध्ये.
नाही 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 नाही
ही आमची प्रेरक गाडी आहे, सेपरेट माझी.
हा.
सरकारी मध्ये लेडीजला फिरे अर्धा हाफ तिकीट आहे.
हा मग ते महामंडळ मध्ये जावा.
नाही नाही नाही
चला कल्याण कल्याण कल्याण.
चावी खूप मला चावी.
बच्चा फिरे माँ के साथ बच्चा फिरे. चलो कल्याण कल्याण कल्याण.
ए बच्चा
या बचू.
बच्चे तो ऊपर से लाना.
चला नमस्कार मंडळी. मंडळी तुम्ही आता व्हिडिओ मध्ये मजा बघितलीच असेल का शेलार परिवार मजा कशी करते, काय करते ते. आता आमचा आहे जाण्याचा टाइम, आता आम्ही उद्या जाणार आहे तुळजापूरला. आता तुम्हाला ती व्हिडिओ तुळजापूरची उद्या बघायला भेटेल. तर चला बाय, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये.
Yeah.